महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 5 मधून चारही उमेदवारांनी आपली नामांकने यशस्वीपणे दाखल केली आहेत. आज झालेल्या नामांकन प्रक्रियेत सर्वच उमेदवारांनी उत्साहात सहभाग नोंदवत निवडणूक रणांगणात अधिकृत प्रवेश केलाय. प्रभाग क्रमांक 5 मधून अविनाश पारडे (अ गट), श्रद्धा मोरे (ब गट), सारिका वडे (क गट), बंडू निंभोरकर (ड गट) यांनी आपापली नामांकने निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे दाखल केली आहेत. नामांकनावेळी कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण पाहायला मिळाले. उमेदवारांसोबत मोठ्या संख्येने समर्थक व पदाधिकारी उपस्थित होते. परिसरात फलक, घोषणाबाजी आणि कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमुळे राजकीय वातावरण चांगलंच तापलं होतं. अमरावती महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट शहरात वेगाने बळकट होताना दिसत आहे. संघटनात्मक मजबूती, कार्यकर्त्यांचा उत्साह आणि जनतेचा वाढता पाठिंबा यामुळे पक्षाचं वातावरण सकारात्मक बनलंय. विविध प्रसंगांमध्ये इच्छुक उमेदवारांचा प्रतिसाद वाढत असून पक्षाच्या विचारधारेवर विश्वास ठेवून अनेक कार्यकर्ते आणि नागरिक जाहीर पाठिंबा देत आहेत. जनतेच्या प्रश्नांना प्राधान्य देणारी भूमिका, विकासाभिमुख धोरणे आणि सक्षम नेतृत्वामुळे राष्ट्रवादी अजित पवार गटाबाबत सकारात्मक वातावरण निर्माण झालंय. महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्षाने संघटन मजबूत करण्यावर भर दिला असून कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झालंय. आगामी निवडणुकीत राष्ट्रवादी अजित पवार गट प्रभावी कामगिरी करेल असा विश्वास राजकीय वर्तुळात व्यक्त केला जातोय.
आज 30 तारीख रोजी आम्ही येणाऱ्या 26व्या वर्षी येणाऱ्या अमरावती महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आज आम्ही चौघं मिळून तिघांनी आज आम्ही नामांकन अर्ज भरलेला आहे. मी प्रमोद सुधाकर महल्ले, मी ड मधून नामांकन अर्ज भरलेला आहे. तसंच माझ्या सोबती ब मधून सौ मिनलताई योगेश सवई यांनी भरलेला आहे. तसंच राजेश्रीताई मोहन क्षीरसागर यांनी क मधून भरलेला आहे. आणि रवींद्र वानखडे म्हणून जे आहेत ते आमचे अ मधले उमेदवार, ते उद्या सकाळी अर्ज भरणार आहेत. आज आम्ही जो अर्ज भरला, आदरणीय आमदार, आमच्या नेते, आमचे मार्गदर्शक आदरणीय आमदार सौ सुलभाताई व संजयरावजी खोडके साहेब यांच्या मार्गदर्शन, यांच्या आशीर्वादाने व यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही हा तिघांनी मिळून नामांकन अर्ज भरलेला आहे. येणाऱ्या महानगर आम्ही जर निवडून आलो तर येणाऱ्या प्रभागात आमच्या आम्ही जे लोकांना जे अपेक्षित आहे, साफसफाईचा मुद्दा हा फार फार प्रामुख्याने आमच्या प्रभागात गाजलेला हा जो मुद्दा आहे, हा आम्ही प्रामाणिकपणे सोडवून त्यांना तसंच नवीन रस्ते, जिथं ड्रेनेज वाहत नाही तिथं नाल्या, तसंच खुल्या पटांगणाला आम्ही चेनलिंक फिनिशिंग, ज्येष्ठ नागरिकांना बसायसाठी नाना नानी पार्क, लहान मुलांना खेळण्यासाठी खेळण्या ह्या ग्राउंडमध्ये टाकणारच आहे. तसेच अनेक कामं आम्ही आजपर्यंत आम्ही नगरसेवक नसतानाही 9 वर्षात आम्ही आमदार सुलभाताई व संजयरावजी खोडके यांच्या माध्यमातून लाखो करोडो रुपयाचे कामं आम्ही जनतेचे केलेले आहेत. त्यामुळे आम्हाला जनता हे मोठ्या फरकानं विजयी करेल हीच आम्हाला आशा आहे आणि त्यांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे. हेच आम्ही.
Bureau report, RCN news.